नमस्कार.
नमस्कार.
मी Raviraj Haridas Bandgar, Manisha agro sciences, Jeur headquarter इथून आलेलो आहोत. आज आपण आलेलो आहोत तात्या दरगुडे, पाथुर्डी, तालुका करमाळा यांच्या द्राक्षबागेच्या प्लॉटवर. तर त्यांचे हे क्लोन 2 ह्या व्हरायटीचे द्राक्षे आहेत. तर त्यांना आपण सावकार आणि चिलेटेड कोहिनूर चा डेमो दिला होता. डेमो घेतल्यानंतर त्यांना काय काय बदल जाणवला आणि त्याचा काय परिणाम दिसला हे आपण त्यांच्याकडनं ऐकूया यापुढे. हां, तर कितव्या दिवशी आपण डेमो घेतला आणि त्याचा काय फरक जाणवला, काय फायदा दिसला हे सांगा तुम्ही.
तर डेमो पेस्टिंग झाल्यानंतर आम्ही 12 त्या 13व्या दिवशी डेमो घेतला ह्याच्यात.
हम्म, हम्म, हम्म.
आणि 13व्या दिवशी डेमो घेतल्यानंतर त्याच्या अगोदर जरा पिवळसर पांढरट घड होतं आणि काडी पण लहान लहान होती.
हम्म.
ते डेमो घेतल्यानंतर घड बी पोपटी कलर फ्रेश हिरवं झालं आणि झाडांची म्हणजे पानांची वाढ चांगली, शेंड्याची वाढ चांगली आणि घडाची वाढ चांगली हे झाले आणि त्यात आम्ही समाधान मानतो आम्ही पण त्याच्यात.
हम्म. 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 हम्म, हम्म, हम्म.
हा,
आणि घट जिरायचं काय प्रमाण होतं?
घड जिरलाच नाही त्याच्यानंतर परत ते पिवळा झालेला सुद्धा पांढरा झालेला सुद्धा नाही, त्याला कलर येऊन ते सगळं सेटिंग मध्ये राहिलं सगळं घड.
हम्म. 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 बर बर बर.
हा हा.
तर परत.